Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन हालेवाराचे पोलीस निरीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून ॲम्ब्युलन्स तपासणी केली असता त्यात पंधरा दारूच्या पेट्या आढळून आल्या. सदर दारूच्या पेट्या या प्राथमिक आरोग्य केंद्र पिपली बुर्गी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर परमानंद पुंगाटी यांच्या असून विकण्याकरता नेत असल्याचं बोललं जात आहे. ॲम्ब्युलन्ससह दारूच्या पेट्या जप्त करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुंगाटी याला पोलिसांनी ताब्यात घेतला असून तपास पोलीस नि- स्टेशन हालेवाराचे पोलीस निरीक्षक करत आहेत. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून वैद्यकीय अधिकारी यांच्या जागी नव्याने मानसेवी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बडोले यांना नेमले असून रोग्यांकरता ने आण करण्याकरता खासगी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी सांगितले व कंत्राटी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुंगाटी यांची सेवा समाप्तीची कारवाईकरिता मुख्य कार्यपालन अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्याकडे पाठवण्यात आलंय. जप्त करण्यात आलेली ॲम्ब्युलन्स या वाहनाचा क्रमांक एम एच तेहतीस टी चव्वेचाळीस अठ्ठ्याहत्तर असून आरोपी वैद्यकीय अधिकारी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस कोठडी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.